You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. कत्तलीसाठी घेऊन जाणारे पंधरा गोवंशीय जिवंत जनावरे व एक पिकअपसह एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी पोलीस प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ahmednagar शहरातील बेपारी मोहल्ला कसाई गल्ली झेंडी गेट येथे अज्ञात इसम हे कत्तल करण्याकरिता व त्यांना चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता त्यांना त्रास होईल अशा रीतीने दोरीने दाटीरेटीमध्ये दोन पिकअपमध्ये बांधलेल्या स्थितीत गोवंशीय जातीचे जनावर घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्याने त्यांनी पोलीस इनामदार पोलीस दीपक रोहकले, तानाजी पवार, सचिन लोळगे, सत्यजित शिंदे, सुजय हिवाळे यांना सदरबाबत माहिती कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्याचप्रमाणे पोलीस इनामदार यांनी पथकासह बेपारी मोहल्ला कसाई गल्ली झेंडी गेट ahmednagar येथे जाणाऱ्या रस्त्यावर शोध घेतला असता एक पांढऱ्या रंगाचे पिकअप क्रमांक एम एच झिरो आठ ए पी झिरो आठ छत्तीस हे संशयितरित्या जात असल्याचे निदर्शनास आल्याने पोलीस इनामदार व पथकाने सदर दोन पिकअप वाहनास थांबवून त्यावरील चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव हकीम इब्राहिम शेख वय चाळीस वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार मुकुंदनगर ahmednagar, अरबाज खलील शेख वय तेवीस वर्ष, राहणार कोटला झेंडीगेट, तोफिक युनुस कुरेशी असेच असल्याचे सांगितले. त्यास त्याच्या गाडीमधील काय माल असल्याबाबत विचारपूस करता त्याने समाधानकारक उत्तर न दिल्याने त्याच्या गाडीची झडती घेतली असता पिकअप वाहनामध्ये एक लाख पाच हजार रुपये किमतीचे तीन मोठ्या गोवंशीय जर्शी गाय, बारा लहान बछडे काळे पांढरे रंगाचे तसेच चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप असा एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस गुन्हा रजिस्टर नंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव चे कलम ब नऊ प्रमाणे प्राणी क्लेश प्रतिबंधक अधिनियम सह सन एकोणीसशे साठ चे कलम अकरा प्रमाणे police head constable Suraj Kadam यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस बनकर हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Pratap Darade, police head constable A P Inamdar, police Sangeeta Bade, Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Sachin Lolge, Satyajit Shinde, Sujay Hiwale, Anup Zadbuke, police head constable Ram Handal यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.